मौजे वडबारी व कोपर्ली खुर्द येथे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत लोकसहभागीय सूक्ष्म नियोजन कार्यक्रम 'शून्य दिवस' यशस्वीरित्या पार पडला. दिनांक 9 जून रोजी वडबारी व कोपर्ली खुर्द येथे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प स्मार्ट टप्पा 2 अंतर्गत लोकसहभागीय सूक्ष्म नियोजन या कार्यक्रमाची सुरुवात मशाल फेरीने झाली. त्यानंतर गाव बैठक घेण्यात आली, ज्यात अधिकारी, पदाधिकारी, सरपंच आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यातील उद्दिष्टे आणि त्या अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या लोकसहभागीय सूक्ष्म नियोजन कार्यक्रमावर सविस्तर चर्चा करण्यात आली. गावाच्या विकासासाठी ग्रामस्थांच्या सक्रिय सहभागाचे महत्त्व याप्रसंगी अधोरेखित करण्यात आले. यावेळी उपस्थित अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांनी प्रकल्पाची माहिती दिली आणि ग्रामस्थांना त्यांच्या सूचना व गरजा मांडण्याचे आवाहन केले. सरपंच आणि ग्रामस्थांनीही सकारात्मक प्रतिसाद देत गावाच्या कृषी आणि सर्वांगीण विकासासाठी एकत्र काम करण्याची तयारी दर्शवली. हा कार्यक्रम वडबारी गावाच्या कृषी विकासाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल असून यातून गावातील शेतकरी आणि ग्रामस्थांना मोठा फायदा होईल अशी अपेक्षा आहे. यात सरपंच हेमराज राऊत, पोलीस पाटील झिरवाळ साहेब, भोयदादा, येवन जाधव, हाडळ साहेब व इतर ग्रामस्थ तसेच सहाय्यक कृषी अधिकारी सुनील भुसारे, दिलीप वाघेरे व धनंजय गावंडे साहेब उपस्थित होते. 24 महाराष्ट्र न्यूज लाईव्ह प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.